गणेशखिंड बनते आहे अपघातांचा हॉटस्पॉट. जुन्नर गणेशखिंड या ठिकाणी बँड पथक गाडीचा अपघात झाला असून जखमींवर सार्वजनिक रुग्णालय मढ या ठिकाणी उपचार सुरू आहेत. प्रवाशांना किरकोळ जखमा झालेल्या असून सर्व प्रवासी सुखरूप असल्याचे कळते आहे. शिवजन्मभूमी टाईम्स, गणेशखिंड, जुन्नर.
अरे सोएगा तो और दुखेगा यार, तू बैठे रे. अरे नसीब यार, गाड़ी कितना बचे है. पत्रकार साहेब, व्यवस्थित बाईट द्या.
ड्रायव्हर यांचं असं म्हणणं आहे की ब्रेक फेल झाल्यामुळं या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. ब्रेक लागलेला नाही, त्यामुळे या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. बँड बाजा घेऊन जाणारी ही गाडी गणेशखिंडच्या वळणावरती पलटलेली आहे. किरकोळ जखमा झालेल्या असून ड्रायव्हरला जास्त प्रमाणात लागलेला आहे. सर्व प्रवासी बाकी किरकोळ जखमा आहेत, बाकी प्रवासी सुरक्षित आहेत. थोडासा अनर्थ टळला या कठाड्यामुळं. जीप खाली जायची राहिली, कोसळली नाही. हा खूप मोठा अनर्थ टळलेला आहे. वारंवार या ठिकाणी अपघात होत असतात. याच ठिकाणी एकदा पिकअप पलटी होऊन काही जणांचा मृत्यू झालेला होता. त्याच वळणावरती वारंवार अपघात हे घडत असतात. वारंवार या ठिकाणी अपघात होत असतात. ड्रायव्हरचं असं म्हणणं आहे की ब्रेक फेल झाल्यामुळं ही गाडी या कठड्याला अडलेली आहे. या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, हे कठडे मागच्या वेळेला अपघात घडलेला होता, कठडे पडलेले आहेत. प्रशासनाने याकडं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. ही जी गाडी आहे ही कठड्यामुळे शक्य वाचलेली आहे. बाकीच्या प्रवाशांचा जीव यामुळेच वाचलेला आहे, परंतु प्रशासनाने देखील याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. हा जर कठडा नसता तर कदाचित जास्त प्रमाणामध्ये जीवितहानी झालेली असती. हे तुम्ही बघू शकताय. हे ड्रायव्हरनी कारण दिलेलं आहे ब्रेक फेलचं. टायरचे निशाण बघू शकताय तुम्ही.
इंजन ब्रेक फेलच नाही भाई, ब्रेकचं काही प्रॉब्लेम नाही. ब्रेक
ब्रेक आयली.
ब्रेक आहे चांगले, ब्रेकचं काय नाही.
ब्रेक पाईप फुटलेला आहे. ब्रेक पाईप फुटला वाटतं तिकडून.
ते आता आपटलं हा?
नाही आपटला नाही.
हाँ, जिसको जिसको लगा है उनको लेके जाओ या मड में लेके जाओ, मड सरकार.
हे ड्रायव्हर होते, यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागलेलं आहे, हाताला जास्त प्रमाणामध्ये लागलेलं आहे. ॲम्ब्युलन्स सुविधा नसल्यामुळं या गाडीमध्ये जाण्याची सुविधा केलेली आहे. या काकांनी मदत कार्य चालू केलेलं आहे. या काकांच्या गाडीमध्ये हे जे प्रवासी आहेत, जे किरकोळ जखमा झालेले आहेत, या दादांना एक किरकोळ जखम झालेली आहे, लागलेला आहे. यांना सरकारी रुग्णालय मढ या ठिकाणी घेऊन जायचं आहे. या काकांनी मोठ्या प्रमाणामध्ये चांगली मदत केलेली आहे, तयार केलेला आहे काकांना आणि ते आता घेऊन जात आहेत. या मित्राला डोक्याला लागलेला आहे आणि बाकीचे जे ड्रायव्हर आहेत ते ड्रायव्हरना खूप मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे. पॅन्डल घुसला आहे असं म्हणत आहेत ते. हे ड्रायव्हर आहेत, या ड्रायव्हरांना जास्त प्रमाणामध्ये लागलेला आहे.
मैं तो बोला तुम जाओ उनको लेके मैं या मड में.
त्यांच्या पायाला जास्त लागलेला आहे, हाताला देखील लागलेला आहे. हो, हाताला जास्त लावू नका बरं का त्यांच्या.
ए, मध्ये बस ना.
पुढं बसा, त्यांच्या शेजारी नका बसू, त्यांच्या हाताला परत त्रास होईल. पुढं बसा, हा पुढं बसा.
इकडून ये. ए, राम्या, त्याला घे तिथं बस. बस, त्याला मांडले.
हा, मांडीवर घ्या, मांडीवर घ्या.
मांडीवर घे मधी.
त्याला तिकडच्यांना त्रास नका देऊ त्यांना.